maharashtra विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. एकूण 4140 उमेदवार रिंगणात आहेत. यातून 288 उमेदवाराची निवड जनता करणार आहे. पण ही निवड करताना किती डोळसपणा दाखवला जाईल हा खरा प्रश्न आहे. आश्वासने, मोफत योजना आणि विकास कामांची यादी दाखवून भुलवण्याचे काम प्रत्येक पक्ष करत आहेत. पण त्या भूलथापांना न भुलता सारासार विचार करून मतदान करणं आवश्यक आहे. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहारच्या रणसंग्राम निवडणुकीचा या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा विचार करता मतदानाच्या टक्केवारीत फारशी वाढ होईल असे वाटत नाही. लोकसभा निवडणुकीत 61.29% मतदान झाले होते. त्यातही मुंबई, ठाणे, पालघर या भागातील टक्केवारी फार कमी होती. केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी निवडणूक कार्यक्रमाची घोषणा करताना याकडे लक्ष वेधले होते. मात्र मतदारांमध्ये उत्साह राहणार कसा हा खरा प्रश्न आहे. 2019 नंतर राज्यात घडलेल्या घडामोडींमुळे कोणावर विश्वास ठेवायचा हा प्रश्न मतदारांना पडला आहे. ज्या उमेदवाराला आपण मत देणार आहोत तो उमेदवार जिंकल्यानंतर त्याच पक्षात राहील का, आणि समजा राहिलाच तरी त्याचा पक्ष मित्रपक्षांबरोबर राहील की प्रतिस्पर्धी पक्षांशी घरोबा करून सत्ता स्थापन करेल हेच कळेनासं झालंय. राजकारण्यांनी तर पार कमरेचंच सोडून दिलंय. टीका करताना भाषेचा स्तर खूपच खाली गेलाय. महिलांबाबत अतिशय हीन शब्दांचा वापर केला जातोय. भ्रष्टाचारात आकंठ बुडालेले हे राजकारणी नैतिकतेच्या गप्पा मारताना दिसतात, पण तिकीट कापले म्हणून थेट बंडाचा झेंडा फडकावलेले अनेक जण आहेत. कोरोना काळात सर्वाधिक बिकट परिस्थिती maharashtraची, विशेषतः मुंबईची होती. त्यावेळी या संकटाला यशस्वीरित्या आवर घालण्याचा बडेजाव तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचे नेते करत आहेत. यात स्वतःची पाठ थोपटून घेण्याचे काहीच कारण नाही. एक सरकार म्हणून आपल्याला जनतेची काळजी घेणे ही नैतिक जबाबदारीच असते, मग ते सरकार कोणाचेही असो. कोरोनासाठी आवश्यक असलेल्या रेमडेसिवीर इंजेक्शनचा काळाबाजारही मोठ्या प्रमाणावर झाला. कफन चोर, खिचडी चोर अशी बिरोधी कमी पडतील असा थक्क करणारा भ्रष्टाचार या काळात झाला. ऑक्सिजन प्लांटमध्ये भ्रष्टाचार करण्यात आला, हेही लक्षात घेतलं पाहिजे. देशाची आर्थिक राजधानी असलेले मुंबई शहर आणि आसपासच्या परिसरावर आलेला वाहतुकीचा ताण लक्षात घेता विविध उपाययोजना करणे गरजेचं आहे. त्यात जनतेची एवढीच काळजी सरकारला आहे तर खड्डेमुक्त रस्ते केव्हाच झाले असते. maharashtraच्या आसपासच्या राज्यांमधील रस्त्यांचे कौतुक होते, मग आपल्या maharashtraतील रस्त्यांचे काय? मुंबई उच्च न्यायालयात दरवर्षी याबाबत याचिका दाखल होते आणि प्रत्येक वेळी सरकारवर ताशेरे ओढले जातात. पण काही फरक पडलाय का?
मुंबई गोवा महामार्गाची स्थिती तर सर्वांना माहीतच आहे. निवडणुकीचा प्रचार करताना हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यकारभाराचे गुणगान विविध राजकीय पक्षांचे नेते करताना दिसतात. आमच्या हाती सत्ता द्या, आम्ही शिवरायांसारखा राज्यकारभार करू असे सांगतात. मुळात दिल्लीत औरंगजेबाच्या दरबारात बाणेदारपणा दाखवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा कोणता गुण या नेत्यांमध्ये आहे? मुख्यमंत्रीपद असो वा जागा वाटप असो, त्याबाबतचा तोडगा काढण्यासाठी दिल्लीच्या वाऱ्या करणारे हे राजकारणी शिवरायांचे स्मारक अद्याप उभारू शकलेले नाहीत. गड किल्ल्यांच्या अवस्थेबद्दल तर न बोललेलंच बरं. कविवर्य विंदा करंदीकर यांची सब घोडे 12% ही कविता ह्या निवडणुकीच्या माहोलवर भाष्य करणारी आहे. विविध घोषणांमध्ये सर्वसामान्यांना गुंतवलं जातं, पण पुढे तर काहीच होत नाही. स्वातंत्र्यानंतर देशात झालेल्या पहिल्या निवडणुकीच्या आधी आणि नंतर जे घडलं आणि पाहिलं त्यावर ही कविता त्यांनी लिहिलंय. एखादी कविता प्रासंगिक असते, तो प्रसंग सरला की ती कविता जुनी होऊन मरते, पण सब घोडे 12% ही कविता काही केल्या मरत नाही, याचे दुःख त्यांनी व्यक्त केले. इतक्या पक्षांची इतकी सरकारे आली आणि गेली तरी सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते अद्यापही सुटलेले नाहीत. ज्या दिवशी ही कविता मरेल तो भारताचा भाग्य दिवस असेल असे त्यांनी म्हटलंय. व्यवस्था बदलण्यासाठी कोणीच पुढे येत नाही. सरकार बदलूनही परिस्थितीत फरक पडत नाही. असं असलं तरी निराश होण्याची गरज नाही. मतदानासाठी मोठ्या संख्येनं बाहेर पडून आम्ही आता आमच्या हक्कांबाबत जागरूक झालो आहोत हे या राजकारण्यांना दाखवून देण्याची गरज आहे. जनरेट्यासमोर कोणीच टिकत नाही. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यानं हेच दाखवून दिलंय. भावी पिढीसाठी आपल्याला एवढं करावंच लागेल.